Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी मी तुम्हाला छोटे छोटे वाक्य देत आहे आणि त्या वाक्याची तुम्हाला चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करायची आहे. ते छोटे छोटे वाक्य कसे बनतात हे सुद्धा मी तुम्हाला सविस्तरपणे शिकवत आहे. ते तुम्ही सर्वांनी काळजीपूर्वक बघा, बोलण्याचा प्रयत्न करा, तुमच्या वहीमध्ये तुम्ही लिहित लिहित पण चालत जा. तर तुम्हाला मी आता या इंग्लिश स्पोकनमध्ये सिम्पल प्रेझेंट टेन्समधले जे वाक्य असतात तर ते सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे साध्या वर्तमान काळातले वाक्य कसे असतात तर ते मी तुम्हाला आता शिकवत आहे. Simple present tense, simple present tense म्हणजेच साधा वर्तमान काळ. तर ह्या साध्या वर्तमान काळातले वाक्य कसे असतात तर बघू आपण. पहिल्या सेंटेन्सपासून आपण सुरुवात करू. I go, I गो इथून आपण सुरुवात करू. आय गो म्हणजे मी जातो, मी जातो. तर मग याच्यामधला आय हा काय झाला? आय हा कर्ता झाला, आय कर्ता. आणि त्यानंतर गो हे क्रियापद, क्रियापद म्हणजेच याला काय म्हणायचं? वर्ब, वर्ब फर्स्ट, क्रियापदाचं पहिलं रूप. आणि त्याच्यानंतर आपण कर्मसुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकतो. कर्म, कर्म म्हणजेच ऑब्जेक्ट. तर अशी ज्यावेळेस रचना तयार होते तर त्याला काय म्हणायचं? Simple present tense. I go, मी जातो. मग I go, मी जातो. You go, तू जातो. असे वेग Rama go, Sita go, Krishna go, Radha go या पद्धतीनं आपण राधा जाते, कृष्णा जातो, सीता जाते, रामा जातो असे आपण वाक्य वेगवेगळे कर्ते वापरून हे वाक्य आपण तयार करू शकतो. तर मग दुसरं घ्या. आता ही आपण कर्ता घेऊ, ही, ही गो, ही गो. तर ज्यावेळेस ही हा कर्ता येतो तर त्या क्रियापदाला मुख्य क्रियापद जे असतं तर त्या क्रियापदाला काय लागत असतं? यस किंवा ई एस प्रत्यय लागत असतो. म्हणजे he goes, तो जातो.
तो जातो. ही, शी आणि इट हे तीन कर्ते जर असतील तर त्याला मुख्य क्रियापदाला काय लागतं? एस किंवा ई एस प्रत्यय लागतो, हे लक्षात ठेवा. शी, शी गोज, ती जाते. It goes, ते जाते. ही, शी, इट. आणि त्यानंतर जर आपण जर वापरला, समजा इथं जर वापरला करता वी वापरला, we, we go, आम्ही जातो, आम्ही जातो. Number six, they go, they go, ते जातात, ते जातात. नंबर सात, नाव घेऊ आपण आता. रामा गो, रामा जातो. सचिन गो, सचिन गो, सचिन जातो. You go, you go, तू जातो. बॉयज गो, मूल जाते, मूल जाते. तर हे अशा पद्धतीनं आपण ही गो हे क्रियापद वापरून आपण असे वेगवेगळे वाक्य तयार करू शकतो. आपण याच्यानंतर याच्यानंतर पुन्हाही वाक्य तयार करू शकतो. आता हे गो क्रियापद झालं. आता आपण रन क्रियापद वापरू. I run, I run, मी धावतो, मी धावतो. दुसरं I run, we run, आम्ही धावतो. We run, आम्ही धावतो. You run, you run, तू धावतोस, तू धावतोस. पुन्हा दुसरा यू हा अनेक वचनार्थाने लिहू. You run, तुम्ही धावता, तुम्ही धावता.
आता ही, ही, शी आणि इट हे तीन कर्ते घेऊ आपण. ही रन, आता रन होईल हे बरोबर होईल का? नाही, तर याला एस प्रत्यय लावावा लागतो. ही रन्स, तो धावतो, तो धावतो. शी रन्स, शी रन्स, ती धावते. It runs, it runs. म्हणजे ही, शी आणि इट हे तीन तृतीय पुरुषी एकवचनी सर्वनाम आहेत. तर हे जर कर्ते म्हणून आले तर क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागतो. तो कोणत्या काळामध्ये? सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये, म्हणजे साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागतात. कोणते कर्ते असतील तर ही, शी आणि इट. ते धावते, ते धावते. Rama run, Rama run, Rama धावतो. Shyam run, Shyam run, Shyam धावतो. राधा रन, राधा धावते. अशा पद्धतीनं आपण कर्ता क्रियापद हे वापरून आपण काय करू शकतो? एकापेक्षा अनेक वाक्य बनवू शकतो. एकाच क्रियापदापासून वेगवेगळे आपण कर्ते वापरून वेगवेगळे वाक्य बनवू शकतो. तर ही सर्व वाक्य तुम्ही या वाक्यांची तुम्ही छोट्या छोट्या वाक्यांची चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. I go, मी जातो. ही गो, तो जातो. शी गो, ती जाते. It's goes, ते जाते. We go, आम्ही जातो. दे गो, ते जातात. रामा गो, रामा जातो. सचिन गो, सचिन जातो. You go, तू जातो. बॉय गो, मूल जाते. I run, मी धावतो. We run, आम्ही धावतो. You run, तू धावतोस. You run, तुम्ही धावता. He runs, तो धावतो. शी रन्स, ती धावते. It runs, ते धावते. रामा रन्स, रामा धावतो. श्याम रन, श्याम धावतो. राधा रन, राधा धावते. तर या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.